ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या रेल नीर कंपनी विरोधात काकोळे गावातील ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलंय. कंपनीमधील वाहतूक सेवा बंद केल्यानं गावकऱ्यांवर उपासमारीचं संकट ओढावलंय. रेल्वेच्या GIP धरणावर रेल नीर कंपनी आहे. या कंपनीत स्थानिक काकोळे गावातील नागरिकांच्या वाहतूक सेवा देण्यासाठी 25 ते 30 गाड्या आहेत. परंतु येथील कंपनी प्रशासनाने गावकऱ्यांना डावलून संबंधित ठेका दुसऱ्याला देण्यात आलाय. सदरचा ठेका रद्द करून पुन्हा गावकऱ्यांच्या गाड्या सेवेत घ्याव्यात अशी मागणी नरेश गायकर यांनी केली आहे.
रेलनीर प्रकल्प गेली 13 वर्षापासून इथे आहे आणि 13 वर्षे माझे काकोळे ग्रामस्थच यांना वाहतूक सेवा देत आलेले आहे. रेलनीर प्रकल्पाच्या स्थापनेपासून ते आज तक आहेत कोणत्याही प्रकारचा रेलनीरला असहकार न करता पूर्ण सुरळीतपणे आम्ही सेवा दिली. रेलनीर कंपनी स्थापताना या रेलनीर प्लांटच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायती NOC घेताना अनेक आश्वासनं दिली. त्यामध्ये काकोळे ग्रामस्थांनाच प्राधान्याने विचार करून रोजगार देण्यात येईल, त्यांची वाहतूक व्यवस्था घेऊन त्यांना CSR फंडातून गावाचा सर्वांगीण विकास करू, अशा प्रकारे अनेक आश्वासनं दिली आणि त्याच विश्वासावर आम्ही गेली 12-13 वर्षापासून इथे सेवा देतो.
तर एकंदरीत असं काय झालं की तुम्हाला उपोषणाला करावं लागलं?
असं अचानक म्हणजे बघा, MKB अर्थात मनोज खाद्यान्न भांडार या एका ठेकेदाराने, बिहारचा आहे आणि तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्याने आमच्या या ग्रामस्थांच्या गेली 1.5 महिना सर्व्हिस घेतली आणि कोणतेही कारण नसताना त्याने त्यांच्या सर्व सेवा बंद केली आणि गावातील एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या जो एकदम हद्दपारी करण्याच्या पातळीचा आहे अशा व्यक्तीचा हाताशी धरून आजूबाजूच्या बाहेरच्या गावच्या लोकांना टेम्पो ट्रान्सपोर्टचा धंदा दिलेला आहे. मिलेनियम ग्रुप ऑफ कंपनी ही पूर्ण बोगस कंपनी आहे. याला ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी नाही आहे. त्यांच्याकडे कोणताही ना हरकत दाखला नसतानासुद्धा त्यांना इथे शिरकाव केलेला आहे आणि आम्हाला गेली 3 महिन्यापासून इथे उपासमारीची वेळ आणली.
तर आणखी किती म्हणजे लोकांचा रोजगार आणि किती गाड्या या ठिकाणी लागल्या गावात?
12 टेम्पो मालकांच्या गाड्या इथे जवळजवळ 25 ते 23 गाड्या इथे वाहतूक सेवा देत होते, मात्र त्या संपूर्ण आज 3 महिन्यापासून या 22-23 गाड्या बंद आहेत. 12 शेतकरी ज्यांनी कर्जबाजारी होऊन इथे वाहनं घेतलेत त्यांना आज कर्ज फेडताना नाकीनऊ येत आहेत. 3 महिन्यापासून ते घरातून जवळजवळ कर्ज भरत आहेत, हप्ते फेडत आहेत.
कंपनी प्रशासनाशी काय आपलं बोलणं आहे?
कंपनीला आम्ही वेळोवेळी संवाद साधला. कंपनी व्यवस्थापन पण त्या मनोज खाद्यान्न भांडारच्या अधीन आहे. त्याचा तो सांगतो की माझ्या वरपर्यंत हात आहेत आणि तुम्ही माझं काही करू शकत नाही, अशा प्रकारे त्यांनासुद्धा तो टोलाटोलव करतो.
पोलिसांनी काय मारलं?
पोलिसांनी मागील लोकसभा निवडणुकीदरम्यान हा सर्व प्रकार झाला. पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं आणि आम्ही तेव्हा कायदा सुव्यवस्था राखत इथे कंपनीच्या प्रवेशद्वारावरती एक आंदोलन केलं. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून लोकसभा निवडणूक आचारसंहिता तुम्ही आहे, त्यामुळे कायदा हातात कोणी घेऊ नका. आणि त्याचवेळी आम्ही माननीय खासदार या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी हा विषय मार्गी लावतो आणि जो चुकीचं काम करतो मनोज खाद्यान्न भंडार याचा कॉन्ट्रॅक्ट मी टर्मिनेट करतो. मात्र अद्यापर्यंत कोणताही सकारात्मक त्यातून निष्कर्ष निघाला नाही, म्हणून आज अखेर आम्हाला उपोषणाची वेळ आलेली.
जर मार्ग नाही निघाला तर पुढची भूमिका?
त्याच्यावर मार्ग नाही निघाला नाही तर जसं ब्रिटिशांना आपण या देशातून चलेजाव केलं, तसंच ब्रिटिशकालीन आणि ब्रिटिशांनी बांधलेलं हे GIP धरणावरती आज भारतीय रेल्वेचा जो प्रकल्प आहे त्यालाही आम्ही चलेजाव करू. रेल नीर चलेजाव आणि काकोळे गाव बचाव अशी आम्हाला मग पवित्रा घ्यावा लागेल.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आमची विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना द्याल तेव्हा द्याल, पण आमचा रोजगार हा हक्काचा आहे. रेलनीर कंपनीमध्ये आमचे 3 महिने झाले गाड्या बंद आहेत, त्या चालाव्यात यासाठीच आमचं उपोषण सुरू आहे. आमचा रोजगार चालू व्हावा हीच विनंती आहे. या 2 दिवसात आम्हाला काहीही करून निर्णय
थांबा थांबा, हे परत बोल, परत बोला एकदा.
रक्षाबंधनच्या आधी नाही का येत्या रक्षा.
हे शेवटचं शेवटचं वाला ते परत बोला या 2 दिवसात.
या 2 दिवसात आम्हाला काहीही करून आम्हाला निर्णय द्या. आमचा हक्काचा रोजगार चालू व्हावा हीच आमची विनंती आहे.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.